जगप्रसिद्ध अजंठा वेरूळ महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी अमान आणि अयान अली बंगश यांच्या संतूर वादनाने सुरुवात झाली, तर कैलाश खेर यांच्या गाण्याने महोत्सवाला चार चांद लागले आहे. पाहूया. अजंठा वेरूळ महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी अमान आणि अयान अली बंगश यांचे सरोद वादनाने सुरुवात झाली. सरोद वाद्याची अविस्मरणीय लय, ताल आणि तबल्याचे वादन असे मिळून बंदिश रवींद्र संगीत यासह रघुपती राघव राजाराम या भजनाच्या सुराने वातावरण श्रवणीय झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे आगमन झाले. महोत्सव समितीच्या वतीने त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी नियोजित बैठक व्यवस्थेतून जवळपास 50% मैदान रिकामेच होते. निम्म्या आसन व्यवस्था रिकाम्या राहिल्या. तिकिटाचे आणि पासेसचे वाढलेले दर हे महत्वाचे कारण ठरले आहे. तर कार्यक्रमात पुढे ज्येष्ठ सिनेगीत आणि पार्श्वगायक सुफियाना शैलीतील गायक कैलाश खेर यांचे गायन झाले. त्यांच्या गाण्याने रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून ठेवले होते. अनेकांनी त्यांच्या गाण्यावरती ठेका धरला. युवकांचा प्रचंड प्रतिसाद गाण्यांना मिळाला. कैलाश खेर यांनी छत्रपती संभाजीनगर विषयी अनेक स्तुती सुमनं उधळली. तसेच अजंठा वेरूळ महोत्सवाच्या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावली म्हणून आभार देखील व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमाला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, लोकसेवा आयोगाचे दिलीप शिंदे, महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत, जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, लोहमार्ग पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, DCP Nitin Bagate यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे संजय केनेकर आणि उद्योग क्षेत्रातील उद्योगपती आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.